एक नंबर शांत वातावरण. मुकीम भाई का आदमी <laughs> क्या किधर भाग रहा है? किती खर्च येईल तरी अंदाजे महिंद्रा शोरूम मध्ये?
नवीन टाकायला दहा एक हजार रुपये येईल.
कंपनीमध्ये पाचशे दोन्ही टायर सुद्धा जॅकवरती आहेत आणि पुढचे सुद्धा. रत्नागिरी जिल्ह्यामधला एकमेव असा व्यक्ती इलेक्ट्रिशियनमध्ये भाई, या माणसाचा कोण हात पकडू शकत नाही.
दुबईला,
दुबईला काम केलं कुठे?
गल्फमध्ये.
अच्छा, आणि किती वर्ष होते तिकडे?
तीन वर्ष होते.
तीन वर्ष. बघा, पाचचा सुद्धा टायर काढायला घेतला, कारण हा ह्याची ना जी ग्रीप आहे ना आतली ती गेलेली आहे, म्हणून हा उलटा सुलटा करणार आहे असं वाटलं. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आता बरोबर पावसला माझ्या गावामध्ये, कारण सध्या ते आता आपला आंबा सीझन संपायला आलेला आहे आणि मला असं वाटतं तरी माझी तरी शेवटची ट्रिप असणार आहे. थोडंसं गाडीचं काम जरा जास्त निघत चाललं आहे, कारण अलाइनमेंट आपल्या गाडीची तुटलेली आहे आणि पाचशे दोन टायर आपले खायला लागलेत. तर इथून आपलं जायचं रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये आपल्या गाडीचं काम होणार आणि दोन व्यक्तींना असं तुम्हाला भेटवणार. इलेक्ट्रिशियनमध्ये मुकीम भाई, तो सुद्धा तिकडे काम करतो आणि खूप छान काम करतो. आणि त्यानंतर आपलं पहिला सगळं जायचं आहे ते म्हणजे आपल्या अलाइनमेंटला, स्वामी अलाइनमेंटमध्ये. तर चला आपण जाऊया, तुम्हाला दाखवतोय बघा गाडीची टायराची हालत. हे बघा, हे बघा, हे पूर्ण ग्रीप गेलेली आहे त्या साईडच्या टायरची सुद्धा, आणि पुढचा सुद्धा आता चालू झाला आहे. तर पूर्ण काम करायचं आहे. साधारण किती खर्च येईल काय माहीत नाही, पण पूर्ण काम करून घेऊया तरच गाडी मजा येईल चालवायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. इथून बरोबर सतरा किलोमीटर, सतरा अठरा किलोमीटर आहे जे के फाईल, तिथे आपल्याला सगळं काम करायचं आहे. चला डायरेक्टली सेल्फमध्ये पाहिला. नवलादेवी माते की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. फायनली आपण आलेलो आता पावर स्टँडला. आमच्या छोटासा डेमो दाखवतो, कारण आपली अलाइनमेंट का तुटते आणि गाडी कशी लेफ्टला जाते. कारण बघा, जेव्हा आपल्या गाडीचे स्टेअरिंग बुश किंवा आपले जे रॉड असतात त्याचे खालचे बुश असतात ना, बुश जर कट झाले तर ती गाडी लेफ्ट साईडला जाते. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो मी आता स्टेअरिंगच्या हात सोडतोय. हे बघा गाडी बघा, ऑटोमॅटिकली गाडी ही लेफ्टला आली. हे बघा, हे बघा गाडी लेफ्ट बघा, गाडी लेफ्ट लेफ्टला गेली. तर कारण हेच आहे की आता आपल्याला किती खर्च येईल, पहिला आपण जाणार आहे अलाइनमेंटला. तो अलाइनमेंट आपल्याला सांगेल की गाडीमध्ये काय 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 आणि काय काय नाही. तर चला फायनली पोहोचलो आपण सिटीमध्ये. हाय राईटला जयस्तंभ, ट्रक देणारी वा असे ठिकाण आहे जयस्तंभ, मारुती मंदिर. या साईडला जायला डायरेक्टली डेपोला जाईल आणि राईट साईडला हातखंबा. तर चला फक्त चार किलोमीटर आपला तिथे पोहोचूया आणि आपल्या गाडीचा फक्त डायरेक्ट काम करायला घेऊया. पोहोचला तर बरोबर मारुती मंदिरला. मित्रांनो, अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बोला जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या कमेंटमध्ये काय लिहायचं आहे. पोचलो तर बरोबर आपण स्वामी अलाइनमेंटच्या इथे. बाजूलाच आपला अलाइनमेंटवाला आहे, पाठीमागे बरोबर आपला मेन रोड आहे. बघूया काय काय खर्च येतो आणि काय काय नाही. चला अलाइनमेंट वर पहिला विचारून घेऊया किती पैसे वगैरे आलाय. काय बोलतो गेलाय?
Tyre rod end
rod गेलाय.
हा
काय म्हणतो
टाकायला पाहिजे,
अलाइनमेंटच्या नंतर?
तो टाकायला पाहिजे, त्याच्यानंतर अलाइनमेंट करायची.
अच्छा, मग पाटील गॅरेजला भेटेल.
हां, पाटील गॅरेज.
चला आपण ऑफिसमध्ये लगेच आलो होतो. मला बोलला की जरा गाडी दाखव. तो बोलला की गाडीचे एंड गेले आहेत, त्याला एंड म्हणतात. आता बघूया कॉस्टिंग विचारूया पाटील गॅरेजला. चला गाडी तिकडे पार्किंग केली आहे. तो आपला अलाइनमेंट स्वामी अलाइनमेंट आणि इथे आपल्याला जायचं पाटील गॅरेजला, कारण आज आलो आहे एवढा चालत. हा देवा. आणि बरोबर पाठीमागेच आहे इलेक्ट्रिशियन आहे मो मोकिम भाई, तिथे सुद्धा आपल्याला जायचं. आपण पहिला जाऊया एंडचा प्राईस विचारूया पाटील गॅरेजला. चला आत्ताच दुकानात प्राईस विचारली आणि एंडची प्राईस आहे बरोबर चोवीसशे पस्तीस. आणि आपली गाडी तिकडे उभी आहे. जाऊया पहिले पण गाडी काढूया आणि पाटील गॅरेजला नेऊया, कारण ऑलरेडी आपल्या गाडीचं आता काम जरा वाढलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की आपली गाडी नाचत होती लेफ्ट राईट लेफ्ट राईट. ठीक आहे, ते बघ आपली गाडी गाडी काढूया डायरेक्ट पाटील गॅरेजला नेऊया, कारण काम करणं गरजेचं आहे. आता आपण आपला इथे तर आपला पूर्ण टार्गेट संपलेलं आहे रत्नागिरीला, आणि आता आपण पळणार आहे, तुम्हाला माहितीच आहे आपण लाईनला येणार आहे, जिथे भेटेल तिकडे. चला आपल्या गाडी शुभश्री ऑटोमोबाईल इथे आपण रेट काढलेला आणि आपल्याला जायचं आहे यांच्या गॅरेजच्या आतमध्ये. गाड्या बघा किती लागल्यात, एक नंबर गॅरेज आहे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामधला. हे बघा एवढा मोठा गाडी आहे बाबा. गाडी कुठे लावू कुठे लावू. चला टाकूया आतमध्ये गाडी. चला आपल्या गाडीचं काम चालू झालेलं आहे. आणि बघा हे आपल्याला भेटलेले आहेत एकच वादा राजू शेठ दादा आपल्या रत्नागिरीतले, एकच व्यक्तिमत्व आणि एक नंबर काम यांच्या हातांना केला जातो. आणि आपल्या पिकअपचे एक मास्टर आहे आणि पिकअपचं काम यांच्याकडनंच केलं जातो. आणि आपला आहे पाटील गॅरेज. बघा सगळं सामान वगैरे आणलेलं आहे. आपण ते आपली ते रॉडचं काढून घेऊया. आणि टोटली आपला फक्त सामानाचा फक्त खर्च आहे चोवीसशे वीस रुपये. आणि जे काय समथिंगवर मजुरी बिजुरी होईल ते इन्क्लूड वगैरे पकडून आपण काम करून घ्या. आणि राजू शेठचं काम एवढं भारी आहे ना, अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजू शेठसारखा काम कुठे होत नाही.
कारण मी सुद्धा नाव मला सांगूनच पाठवलेलं की तिकडे पाटील पाटील करायला असेल आपल्या राजूदादाकडे काम कर, एक नंबर काम. असा काम केल्यावरती कमीत कमी वर्ष दीड वर्ष बघाय बघायची गरज नाही. राजूदादा तुम्हाला भेटून दाखवतोय बघा. राजू शेठ नमस्कार, मजेत ना एकदम?
म्हणजे चाललं.
काय म्हणतो बाकी? कुठे आपला तुमचं पूर्ण नाव?
राजू अब्दुल शेख.
राजू अब्दुल शेख.
अब्दुल शेख.
आणि किती वर्ष आलं आपल्या ह्याच्या कामामध्ये?
झाले वीस पंचवीस वर्ष.
वीस पंचवीस वर्ष. आणि आपला एक्सपिरियन्स वगैरे म्हणजे काय, तुम्ही इथेच आहेत का?
वीस वर्ष झाले.
म्हणजे इथून अजून कुठे बाहेर काम केलं का? कुठे दुबईला काम केलं?
दुबईला,
कुठे?
गल्फमध्ये
अच्छा. आणि किती वर्ष होते तिकडे?
तीन वर्ष होतो.
तीन वर्ष. एक नंबर यार. अजून काय पाहिजे? म्हणजे दुबईचे एक्सपिरियन्स घेऊन आपल्या परत गावी आले आणि या पाटील गॅरेजमध्ये आपले जे ह्यांना वीस वर्ष टोटल झाले आहेत. आपल्या कामाची सुरुवात झालेली आहे. आपण एक टायर काढून ठेवलेला आहे आणि जो हा जो रॉड आहे, कुठचा रॉड राजू शेठ? अच्छा, तो रॅक तो रॅक गेला आहे काय? तो रॉड काढलेला आहे आणि त्या साईडचा सुद्धा टायर काढून ठेवलेला आहे. आपण इथं रॉड घेऊन आलो आहे आणि ॲक्च्युली हा रॉड गेलेला नाही, तर आपले हे जे बुश आहेत ना हे ते टाक एंड एंड त्याला एंड म्हणतात.
एंड एंड एंड
आणि आता मी राजेश शेठला विचारला की हे जर आपण कंपनीमध्ये करायला गेलो काम महिंद्राच्या शोरूममध्ये, तर ते बोलले की किती खर्च येईल तरी अंदाजे महिंद्रा शोरूममध्ये
एंड नवीन टाकायला दहा एक हजार रुपये येईल.
कंपनीमध्ये रॉड टाकायला?
रॉड रॉड
आणि इथे आपला फक्त काम होणार आहे तीन साडेतीन हजार रुपयामध्ये सगळं. हे बघा, फायनल आपलं एक झालेलं आहे, एक बाकी आहे
तो रॉड सरळ करतो म्हणा, सरळ करून बसवतो, बेंड असेल तरी रिपेअर रिपेअर करतो.
सगळं. बेंड असलं तरी ना एक नंबर काम.
हो, नवीन नाही टाकत, नवीन नाही टाकत.
अजून काय पाहिजे? सगळी कामं इथे ह्या गॅरेजमध्ये होत केली जातात. हे बघा, हे सगळे आयसर लागलेले आहेत. आपला हा रॉड तयार झालेला आहे आणि जे लिंकेज ते टाकलेले आहेत. आणि हा राजेश राजू शेठचा माणूस तिथे फिट होणार होता. म्हणजे फायनली आपला काम पूर्ण म्हणजे होऊन जाईल. बापरे बाप, गाडीचं काम बघा एवढं भारी. इथे आपल्या गाडीचं काम चालू आहे. आता ॲक्च्युली जरा ड्रम साफ करतोय. पुढचं आता काम झालेलं आहे सगळा. हे झालं की आपण त्याला पे पेमेंट वगैरे करूया तिकडे, मग जाऊया इथनं. मित्रांनो, आपलं बिल झालं आहे तीन हजार सहाशे. फायनली आपलं काम झालेलं आहे आणि thank you शेठ, धन्यवाद, खूप खूप आभार. खूप छान काम केला. कारण तुम्ही जे आता ब्रेकची सेटिंग केली, एक नंबर, टॉप क्लास, खूप छान छान. Thank you so much. एकदा परत एकदा भेटू आपण लवकरच, ठीक आहे. चला आपण डायरेक्ट जाऊया आता अलाइनमेंटच्या इथे, कारण आपल्याला बॅलेन्सिंग पण करायचे आहे. राजा शेठ बोलले की जरा बॅलेन्सिंग कर, कारण आपण टायर जरा चेंज केले, ते अल्टीपटी टायर केल्यात. तर चला गॅरेजमध्ये बाहेर पडूया, जाऊया अलाइनमेंटला. आपण इथे अलाइनमेंटवाला आहे, बा गाडी पार्किंग इथे लावली आहे, श्री स्वामी व्हील अलाइनमेंट. इथे आपण जरा अलाइनमेंट करून जरा बॅलेन्सिंग पण आपल्याला करायची आहे गाडी.
त्या साईडला सुद्धा काढायला घेतला त्याने tyre. Shri Swami Samarth wheel alignment. हे बघा, श्री स्वामी समर्थ. मगाशी तुम्हाला दाखवू शकलो नाही. हा बघा, हा जो रॉड आहे ना, त्याचे जे म्हणजे बूस्ट आहेत ते मगाशी टाकलेले पाटील गॅरेजला. इथे एक दोन, तिकडे पुढे तीन चार. आता ह्याची बॅलेन्सिंग होणार या व्हीलची. बघा, पाचचा सुद्धा टायर काढायला घेतला, कारण हा ह्याची ना जी ग्रीप आहे ना आतली ती गेलेली आहे, म्हणून हा उलटा सुलटा करणार आहे असं वाटलं. भावा काय बोलतो, बरंच ना? चला आपण हे बघा, हे हा टायर होता ह्या साईडचा, तो साईड त्या साईडचा आपण चेंज करून घेतोय. आता म्हणजे बॅलन्स करायला आपल्याला एकदम परफेक्ट होईल, म्हणजे गाडी लेफ्ट राईट कुठे जाणार नाही. बघा, पाठचे दोन्ही टायरसुद्धा जॅकवरती आहेत आणि पुढचे सुद्धा. आपली व्हील बॅलन्सिंग झालेली आहे. आता आपण घेतली अलाइनमेंटला. हे बघा, ही आपली जी मशीन लावलेली आहे आणि तिकडे तो कॉम्प्युटर सिस्टम आहे. त्या कॉम्प्युटर सिस्टमवरती आपले जे पुढचे दोन टायर आहेत ते स्टेबल करणार आणि त्याचा रिपोर्ट त्या कॉम्प्युटरवरती भेटणार. अलाइनमेंट चालूच आहे अजून. आणि मस्त आपल्याला अलाइनमेंटवाल्यांकडनं आपल्याला मस्त कॉफी भेटली आहे. आणि इथे पुढेच आपल्याला जायचं आहे मोकिमबाईकडे, आपल्याला जिथे आपल्या गाडीची जरा वायरिंगचं काम आहे. मला वाटतं अर्धा एक तास लागेल. आपण सकाळी आलेलो बरोबर साडेबाराला, अजून इथेच आहे. जास्त करून आपला वेळ जास्त आपल्या गॅरेजमध्ये गेला, पाटील गॅरेजला. ठीक आहे, लगेच लगेच पटकन करूया, यांना पेमेंट देऊया. आता यांचा पेमेंट काय माहीत किती होतोय, मला असं वाटतं अंदाज साडेपाचशे तरी होईल, कारण अलाइनमेंटसुद्धा होते आणि बॅलन्सिंग पण होता. तर लगेच आपल्याला जायचं आहे, तिकडून दाखवतो आपल्याला तिकडे जायचं आहे. सावंत पॅलेसच्या समोरच आहे, पेट्रोलच्या बाजूला मुकीमबाई. तर चला यांचं पेमेंट करून कॉफी पिऊन लगेच जाऊया. पेमेंट केलेलं आपण सहाशे तीस रुपये झालेत. आता आपण जाऊया लगेच अलाइनमेंटवाल्याकडे, कारण मोकीमबाईकडे त्याला कॉल केला तर बोलतोय लवकर विजय भाई, मला बंद करून जायचं आहे नमाजला. चला लवकर जाऊया, त्याला पण फ्री करूया बिचाराला. चला, एक नंबर शांत वातावरण. हे बघा, या झाडाच्या इथे बरं मोकीमबाई आहे, तिथे आपल्याला गाडी लावायची आहे इथे. कसा वाटतो एकदम शांत वातावरण. तर मित्रांनो फायनली आलो आहे. हा भाई आहे मोकीमबाई. मोकीमबाई कसं, ठीक आहे ना? रत्नागिरी जिल्ह्यामधला एकमेव असा व्यक्ती इलेक्ट्रिशियनमध्ये भाई, या माणसाचा कोण हात पकडू शकत नाही. आणि मी जेव्हा जेव्हा येतो रत्नागिरीमध्ये तेव्हा ह्या भाईकडनं काम करून घेतल्याशिवाय राहत नाही. कारण आपल्या गाडीचे बघा, या हेडलाईट हा बल्ब बंद पडलेला आहे आणि हा चालू आहे. तर विचार करतो हे जे दोन्ही बल्ब आहेत एल ई डी ते काढून टाकतो. आता पावसाळासुद्धा सुरू होतो आहे, काढून टाकूया आपण ओरिजिनल लाईटीवरतीच आपण चालूया, कारण खूप मजा येईल ओरिजिनल लाईटीवरती. कारण एल ई डीवरती कसा आपल्याला पावसामध्ये जास्त करून जो समोरचा फोकस आहे तो अडून राहतोय. तर त्याच्यामुळे विचार केला की नशीब देवाच्या कृपेने हा बल्ब पण बंद पडला, म्हणून आता चेंजेस करून टाकतो, टेन्शन नाही. बघा भावानो, दोन मिनिटात नाही झाली काम चालू करून लगेच एक बल्बसुद्धा लावलेला आहे मोकिमबाईनी, तो सुद्धा आपण लावून घेतोय. बघा फायनली आपण जुना ते सोनावरती परत आलेलो आहे आपण एकदा परत एकदा. आपण आपले हेडलाईट लावलेले आहेत, म्हणजे आपली जी बल्ब होती ते ओरिजिनल, आणि जे एल ई डी होती ती काढून ठेवली. आणि पाठीमागे छोटासा ब्रेक लाईट लागत नव्हती, कारण राईटची ब्रेक लाईट खूप महत्त्वाची आहे हे बघा, कारण लेफ्टची तर चालूच आहे पण राईटची जरा आधीमध्ये बंद होत होती. बघा मोकिमबाई जरा करायला घेतलं आहे, पण का लाईटचा प्रॉब्लेम होतोय भाऊ, कसं होणार. हे बघा तिकडे बघा, हा बाई काम करतोय. चला हा बल्ब टाकून घ्या. अजून काम चालू आहे, पण मोकिमबाईला तिथला पॉईंट भेटला आहे. हे बघा आपली ती सुद्धा लाईट आपली रिवर्सची जरा मध्ये मध्ये बंद चालू होते, पण मोकिमबाईने केलेली आहे. आणि मोकिम अपना कितना कितना साल का एक्सपीरियंस है? बीस साल का. भाई उधर पाटिल गैरेज में भी गया था तो राजू भाई का बीस साल का एक्सपीरियंस था, आपका भी? हाँ ओके ओके, बहुत अच्छा काम आप करते हो, मेरे को मालूम है. और ये मुकीम भाई का आदमी <laughs> क्या किधर भाग रहा है? मुकीम भाई का राइट हैंड और लेफ्ट हैंड किधर गया?
वो नीचे.
नीचे है. <laughs> चलो मुकीम भाईचा बाबू पेमेंट वगैरे करूया. फायनली आपलं सगळं काम ओव्हरऑल टोटली आपलं काम झालेलं आहे, आता काहीच राहिलेलं नाही. जेवढे खिशातले पैसे गेलेत ते विचार नाही करायचा आपल्या गाडीसाठी स्वतःसाठी. चला मुकीमबाईला सुद्धा पेमेंट देऊन लगेच निघूया. चला फायनली आपलं सगळं काम झालेलं आहे ओव्हरऑल, कारण आता मुकीमचे पण आपण पैसे दिलेले आहेत. मुकीम झाले बरोबर पन्नास रुपये, पन्नास हजार नाही, कारण त्याने आपले फक्त दोन लाईटी आपल्याला चेंज केल्या पुढचे, आणि पाठीमागे जी टेललाईट होती ती सुद्धा त्यांनी चेंज केलं. मित्रांनो आपण सकाळी ब्लॉग चालू केला साडेबारा वाजता आणि रत्नागिरीमध्ये आलो जरा आपण अलाइनमेंटच्या इथे, तर त्यांनी तर आपल्याला शॉकच दिला की तुझं जरा गाडीचं काम आहे, त्याच्यामुळे आपले जरा पैसे जास्त गेले. परत गेलो पाटील गॅरेजला, गॅरेजचं नाव आहे भाग्यश्री आणि त्या मालकाचं नाव आहे म्हणजे पाटील, तर तो पाटील गॅरेज म्हणून ओळखला जातो. आणि तिथे आपले झाले तीन हजार सहाशे रुपये. त्यानंतर परत आपण आलो अलाइनमेंटवाल्याकडे, तिथे सुद्धा झाले, कारण आपली बॅलेन्सिंग आणि अलाइनमेंट होती तर आपले त्या लोकांनी घेतले सहाशे तीस रुपये ओव्हरऑल, म्हणजे चार हजार दोनशे आणि इथे पन्नास रुपये. सगळं टोटली माझा काम झालेलं आहे, म्हणजे आता मला कुठे थांबायची गरज येणार नाही, कुठेच नाही, कारण साधारण दहा एक हजार किलोमीटर होईपर्यंत ऑलरेडी आपला आता आंबा सीझन झालेला आहे. तर आपण आता बाहेर लाईनीला आपण चालणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की वाटच बघतो कधी आंबा सीझन संपतोय आणि आपल्या बँगलोर चेन्नई आनंद आनंद. पावसामध्ये त्या लाईनीला एवढी मजा येते गाडी चालवायला, अप्रतिम. वातावरण एवढं शांत असतो आणि मेन म्हणजे पावसामध्ये जास्त त्या लाईनीला ट्रॅफिक नसतो, खूप मजा येते. तर त्याच्यामुळे मी आता हा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.